शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. खेळाडूंसाठी स्वसंमोहन कार्यशाळा यशस्वी. मुंबई खो खो संघातील 40 खेळाडूंचा सहभाग. महापुरुष बालदीप मंडळ विद्यार्थी क्रीडा केंद्र आणि डॉट कॉम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने 12 डिसेंबर खो खो दिन माननीय श्री शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा हा जन्मदिवस खो खो दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने सदर कार्यशाळेचे अभ्यासिका नरेपार्क मैदान, परळ, मुंबई येथे जगप्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ विकास मनोहर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत मुंबई खो खो संघातील 40 खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये जिंकण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, कार्यक्षमता, खेळ यांचा दर्जा वाढवण्यासाठी बहुमोल मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात संमोहनशास्त्राचा वापर परदेशात कशाप्रकारे केला जातो, यशस्वी व प्रथितयश व्यक्ती याचा वापर जीवनात करून आपली कार्यक्षमता कशाप्रकारे वाढवतात याचे उदाहरण देऊन विकास नाईक सरांनी उपस्थित खेळाडूंना मार्गदर्शन केले. खेळताना भीती वाटणे, दडपण येणे यामुळे खेळाडूंचा खेळाचा दर्जा खालावतो व याचा परिणाम त्यांच्या यशावर होत असतो. यातून स्वसंमोहनाच्या माध्यमातून कसा मार्ग काढावा, यासाठी स्वयंसूचना कशा तयार कराव्यात, त्या आपल्या अंतर्मनापर्यंत कशा पोहोचवाव्यात याचे प्रात्यक्षिक करून घेण्यात आले. यशस्वी होण्यासाठी व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून स्वतःला मोटिवेट करत आत्मविश्वास कसा वाढवावा, अल्फा स्टेज अवस्था म्हणजे काय, या अवस्थेत स्वतःला सूचना कशा द्याव्यात याबद्दल खेळाडूंना बहुमोल मार्गदर्शन करण्याबरोबरच त्यांच्याकडून या सर्व गोष्टी करून घेण्यात आल्या. याप्रसंगी मुंबई संघाचे प्रशिक्षक व विद्यार्थी क्रीडा केंद्राचे सचिव शिवछत्रपती पुरस्कार विजेते पराग आंबेकर यांनी आपली खो खो कारकिर्दीतील अनेक किस्से सांगताना उपस्थित खेळाडूंना स्वसंमोहनाचे महत्त्व पटवून दिले व महापुरुष बालदीप मंडळ डॉट कॉम्प्युटर यांनी आयोजित केलेल्या या कार्यशाळेचे कौतुक केले. तर प्रशिक्षक श्रीकांत गायकवाड यांनी मुंबई खो खो संघटनेच्या वतीने महापुरुष बालदीप मंडळ व संमोहन तज्ज्ञ विकास नाईक सरांचे आभार मानले. याप्रसंगी विकास वराडकर सरांनी पाहुण्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच मुंबई संघाच्या कुमार व कुमारी गटातील खेळाडूंना शुभेच्छा देत प्रशिक्षक पराग आंबेकर व श्री श्रीकांत गायकवाड सर यांचे भेटवस्तू देऊन आभार मानले. या कार्यशाळेत मुंबई शहराचा अंडर 18 खो खो संघातील विद्यार्थी, पालक व प्रशिक्षक सहभागी झाले होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.